ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. ड्रिंक अँड ड्राईव्ह व उघड्यावर दारू पिणाऱ्यांच्यावर कुरुंदवाड पोलिसांकडून कारवाई. नूतन वर्ष साजरा करत असताना कायदा व नियम मोडणाऱ्या 9 जणांवर कुरुंदवाड पोलिसांनी कायदेशीर कारवाई केली आहे. सरत्या वर्षाला निरोप देण्यासाठी व नूतन वर्ष साजरा करण्यासाठी पोलीस ठाणे अंतर्गत दारू पिऊन वाहन चालवणाऱ्या 6 जणांवर व उघड्यावर दारू पिणाऱ्या 3 जणांवर पोलिसांनी कारवाई केली असल्याची माहिती कुरुंदवाड पोलीस ठाणे सहाय्यक पोलीस निरीक्षक रविराज फडणीस यांनी दिली आहे.
सरत्या वर्षाला निरोप देण्यासाठी व नववर्ष साजरा करण्यासाठी अनेक मद्यपी कायद्याने नियम तोडत असल्याने कोल्हापूर जिल्हा पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांच्या आदेशानुसार कुरुंदवाड पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रविराज फडणीस यांनी 31 डिसेंबर व 1 जानेवारी या दरम्यान कारवाई केली आहे. यावेळी बोलताना सहाय्यक पोलीस निरीक्षक रविराज फडणीस म्हणाले, सर्वच वाहन चालकांनी दारू पिऊन वाहन चालवू नये व कोणीही उघड्यावर दारू पिऊ नये, अन्यथा यापुढेही कायदेशीर कारवाई करण्यात येणार आहे, असा इशाराही यावेळी देण्यात आलाय. एकंदरीत प्रतिवर्षी 31 डिसेंबर व नववर्ष साजरा करण्यासाठी नागरिक कायदा पायदळी तुडवत नववर्ष साजरा करत असतात. यासाठी पोलीस प्रशासन चोख बंदोबस्त ठेवून कायद्याचे पालन नागरिकांकडून व्हावे यासाठी प्रयत्न करत आहेत.
माननीय पोलीस अधीक्षक श्री महेंद्र पंडित सर यांच्या मार्गदर्शनाखाली नवीन वर्षाचे स्वागत करण्याकरता व शांततेत होण्याकरता काल कुरुंदवाड पोलीस स्टेशनतर्फे 2 ठिकाणी नाकाबंदी लावण्यात आलेली होती. सदर नाकाबंदीमध्ये दारू पिऊन वाहन चालवणाऱ्यांवर 9 जणांच्यावर आपण कारवाई केलेली आहे. त्याबाबत कुरुंदवाड पोलीस स्टेशनला गुन्हे दाखल केले आहेत. तसेच उघड्यावर दारू प्यायला बसलेल्यांच्यावर आपण तिघांच्यावर कारवाई केलेली आहे. सर्व नागरिकांना मी याद्वारे आवाहन करतो की दारू पिऊन कुणीही वाहन चालवू नये, तसेच उघड्यावर दारू प्यायला बसू नये. तसेच काल माननीय पोलीस अधीक्षक यांच्या आदेशानुसार कोम्बिंग ऑपरेशन करण्यात आलं. त्यामध्ये ज्या आरोपींवर नॉन बेलेबल वॉरंट कोर्टानं काढलेलं होतं.
महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.